ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई परिसरात गाळ्यांचे शटर उचकटून चोरी झाल्याची घटना घडली होती. या चोरट्यांनी एकाच रात्रीत 14 ठिकाणी चोरी केल्याचं समोर आलं. या प्रकरणी दोघा आरोपींना ठाणे गुन्हे शाखा घटक 1 ठाणे यांनी अटक केली असून त्यांच्याकडून 2,26,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालयातील नौपाडा परिसरात एकाच रात्री सलग 14 गाळ्यांचं शटर उचकटून चोरी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. या चोरी केल्याबाबत नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा गुन्हे शाखा घटक 1 ठाणे यांच्याकडून तपास सुरू होता. या तपासात गुन्ह्यांचं समांतर तपासामध्ये गुन्हा घडला त्या ठिकाणचं CCTV footage तपासण्यात आलं होतं. CCTV footage तपासून गुन्हा केलेल्या व्यक्तीच्या वर्णनावरून त्यांचं ठाणे रेल्वे स्टेशन आणि मीरा रोड आणि उल्हासनगर या मार्गक्रमणातील एकूण 100 CCTV फुटेजची बारकाईनं पडताळणी करण्यात आली. तसंच करण्यात आलेल्या तांत्रिक विश्लेषणामध्ये आरोपीच्या वर्णनांवरून स्थानिक रिक्षाचालक, हॉटेल व्यावसायिक यांच्याकडे तपास करून आरोपी महंत भाने कामी वयवर्ष 23 आणि विष्णू रघुवा कामी वयवर्ष 36 या दोघांना 20 मार्च रोजी अटक केली आहे. दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेले महंत कामी आणि विष्णू कामी या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांनी चोरी केल्याचीही कबुली दिली आहे. तसंच त्यांच्याकडून 2,26,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर या चोरट्यांनी आणखीन कुठे चोरी केली आहे का याचा तपास पोलिसांनी सुरू केलाय.
मूळचे राहणारे हे नेपाळचे आहेत. सध्या ते मीरा रोड परिसरामध्ये राहत होते. यापूर्वी एका आरोपीवर मीरा रोड परिसरामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल आहे.
कशी होती यांची मोडस?
हे स्क्रूड्रायव्हर आणि त्याच्या साह्यानं दुकान उचकटायचे, त्याचबरोबर हातानं सुद्धा त्यांनी बरेच दुकानचे शटर उचकटलेले दिसून आलेले आहेत. तसं आपल्याला CCTV footage आणि इतर पुरावे देखील मिळाले.
सर, हे रिसिव्ह जे करत होते, ज्यांना विकत होते त्यांना अटक केलेली आहे का? त्यांचा शोध मिळाला?
ह्यांनी जो मुद्देमाल चोरलेला आहे तो मुद्देमाल आपण तपासात हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये मोबाईल, कॅश आणि इतर साहित्य होतं. तो मुद्देमाल ते कोणाला विकणार होते किंवा त्यांनी अजून कुठं मुद्देमाल विकला आहे का त्याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत आपण?
यापूर्वी मीरा रोडला त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे घरफोडीचा, त्याचा देखील आम्ही अधिक माहिती घेत आहे.
तर अशा प्रकारचे घरफोडी होते, दुकानाची चोरी होती, मोठे मोठे मुद्देमाल असतात. मला वाटतं एकंदरीत आव्हान काय करावं अशा ठिकाणी त्या लोकांनी देखील सिक्युरिटी गार्ड ठेवणं गरजेचं आहे.
या निमित्तानं मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त CCTV camera आपले दुकान असेल, आस्थापना असेल त्या ठिकाणी लावले पाहिजे. त्याचबरोबर त्या परिसरामध्ये असेल किंवा आस्थापनेच्या ठिकाणी रात्रीच्या वेळी सिक्युरिटी गार्ड किंवा सुरक्षा रक्षक यांची नेमणूक देखील आपण केली पाहिजे.